नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राचा उद्या निकाल जाहीर होतोय आणि तत्पूर्वी हा लोकसभेसारखाच 100% खरा ठरणारा आपला महत्त्वाचा अंदाज. आपल्या चॅनलने घेतलेल्या 288 जागांवरती महाराष्ट्रात कोण जिंकतंय आणि कोण हरतंय, मित्रांनो बघूया, सविस्तर घेऊया आढावा. आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. महाराष्ट्राचा 288 जागांचा निकाल आजच होतोय जाहीर. नेमक्या कुणाला आहेत किती जागा, कुणाला बसतोय ज्या जोरदार फटका. मित्रांनो, पहिला पक्ष येतोय स्वराज्य पक्ष. स्वराज्य पक्ष महाराष्ट्रात खातं खोलतोय. 1 ते 2 जागांवरती स्वराज्य पक्ष जिंकण्याची शक्यता सध्या दिसते. त्यामुळे संभाजीराजे या ठिकाणी महाराष्ट्रात आपला पहिला आमदार निवडून आणताना दिसत आहेत. त्यानंतर पुढचा पक्ष येतोय राज ठाकरेंचा मनसे. मनसेला महाराष्ट्रामध्ये 3 ते 5 अशा प्रकारच्या जागा मिळतील. साधारणतः अशा प्रकारचं मनसेचं वातावरण महाराष्ट्रात राहिलंय. त्यामुळे राज ठाकरे आता काय करतात बघावं लागेल. अजित पवारांना मात्र 14 ते 21 येतपर्यंत मजल जाईल. अजित पवार मात्र महाराष्ट्रामध्ये दोन्ही पक्षांपैकी सर्वात जास्त नेते निवडून आणतील. त्यानंतर पुढचा पक्ष आहे तो शरद पवारांचा. शरद पवारांना महाराष्ट्रात 37 ते 45 जागांवरती यश मिळेल. हा पवारांचा सर्वात मोठा मास्टर असेल आणि सत्तेच्या दिशेनं पवार वाटचाल करतील अशी शक्यता सध्या दिसू लागली. काँग्रेस महाराष्ट्रामध्ये 54 ते 64 जागांवरती जिंकेल असाही अंदाज सध्या व्यक्त होतोय. त्यामुळे काँग्रेस गेल्यापेक्षा 10 ते 12 जागांवरती जास्त निवडून येईल. शिवसेना शिंदेगट 27 ते 37 जागांच्या दरम्यान जिंकेल असा आपला महत्त्वाचा अंदाज आहे. उद्या सकाळीच आपल्याला हे जाहीर समजेल, परंतु हा शिंदेसाठी खूप मोठी आनंदाची बातमी असेल. त्यानंतर भाजपला महाराष्ट्रात 65 ते 73 एवढ्या जागा मिळतील असा आपला सर्वात मोठा एक्झिट पोल सांगतोय. भाजपसाठी नक्कीच ही आनंदाची गोष्ट असेल, मात्र सत्तेच्या जवळ भाजपा जाणार का हा देखील तेवढाच महत्त्वाचा मुद्दा आहे. पुढचा पक्ष आहे शिवसेना उद्धव ठाकरे. शिवसेना उद्धव ठाकरेंना 47 ते 57 एवढ्या जागा मिळतील असा आपला महत्त्वाचा अंदाज आहे. महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे जर 50च्या वरती गेले तर मात्र महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पदासाठी खूप मोठा चेहरा म्हणून पुढे येऊ शकतात. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, राज्याच्या मुख्यमंत्री पदावरती कोण होईल आणि महाराष्ट्रात सत्ता कोणाची येईल यावरून आपला काय अंदाज आहे? आपण आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.